हॅलो, नमस्कार, मी भाग्यश्री स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक असं तृणधान्य वापरून लाडू बनवणार आहोत ज्यामध्ये कॅल्शियम, लोह आणि फायबर भरपूर प्रमाणात आहेत. टायटल बघून तर तुम्हाला समजलंच असेल. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने कमीत कमी वस्तूंमध्ये नाचणीचे लाडू कसे बनवायचे ते सांगणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, नाचणीचा आपल्या आहारामध्ये समाविष्ट करून घेणे किती महत्त्वाचे आहे. नाचणीची भाकरी असो, नाचणी सत्व असो किंवा नाचणीचे लाडू असो. तर मग आज आपण नाचणीचे लाडू कसे बनवायचे ते बघूया.
नाचणीच्या लाडूसाठी लागणारं सामान पाहूया. 3 वाटी नाचणीचं पीठ, 2 वाटी गूळ, 1 वाटी खोबरं, 1 वाटी पोहे, 1 मोठी वाटी तूप, काजू, बदाम, मनुके, सुकामेवा, वेलची पूड आणि जायफळ.
कढईमध्ये 3 चमचे तूप घालून घेऊया. आणि नाचणीचं पीठ भाजून घेऊया. बारीक गॅसवरच आपल्याला हे सगळं भाजायचं आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनिटं आपल्याला लागतील हे पीठ चांगलं खरपूस भाजून घेण्यासाठी. पण कंटिन्यू भाजत राहायचं आहे, कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे एकसारखं भाजलं जाईल. गॅस अजिबात फास्ट करायचं नाही, एकदम बारीक गॅसवर कंटिन्यू हलवत राहायचं त्याला, एकसारखं भाजलं गेलं पाहिजे. हळूहळू छान सुगंध येत जाईल आता. आता थोडंसं आपण अजून 1 चमचा तूप घालूया वरून.
अजून एक चमचा घालते. 2 चमचे तूप घातलं आहे. आता मी पुन्हा पुन्हा मिक्स करूया. छान छान भाजलं की टेस्टला मस्त लागतात लाडू. एकदम जास्त पण आपल्याला भाजायचं नाही आहे, 10 मिनटं भाजलं तरी पुरे. आता साधारण 5 मिनटं झालेले आहेत भाजून आपल्याला पीठ. अजून 5 मिनटं मी भाजते. अजून थोडं तूप घालते मी. मध्ये मध्ये तूप घालायचं म्हणजे छान भाजलं जातं. आता साधारण 10 मिनटं झाली आहेत भाजून. कंटिन्यू भाजाय. बघू शकताय तुम्ही, छान कलर पण आला. आता जरा कलर चेंज झाला आहे थोडं. तर बघू शकताय तुम्ही, छान कलर आला आपल्या नाचणीच्या पिठाला आणि भाजून पण झालेला आहे एकदम खरपूस छान एकसारखं भाजलेलं आहे पूर्ण पीठ. आणि याचा अरोमा पण छान पसरलेला आहे मस्त. आता हे काढून घेऊया आपण. मी एक ताट घेतलं आहे, ताटात हे काढून घेते सर्व पीठ. पुन्हा कढईमध्ये थोडं तूप घालून आपल्याला सुका मेवा आपला भाजून घ्यायचा आहे. अगदीच 1 ते 2 मिनटं भाजला तरी चालतो.
आता आपला छान सुकामेवा भाजून झालेला आहे, काढून घेऊ. पिठाच्याच ताटामध्ये मी काढते, एकत्र काढते. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. थोडं खोबरं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आपण. खोबरं हवं तर तुम्ही किसूनसुद्धा घालू शकता. मी कापून मिक्सरमधून फिरवून घेतले. तुम्हाला हवं तर किसून घाला, काहीच हरकत नाही. छान खोबरं भाजून घ्यायचं. सर्व गोष्टी आपल्याला बारीक गॅसवरच भाजून घ्यायच्या आहेत, अजिबात ओव्हरकुक करायचे नाही काही. साधारण 5 मिनटं तर लागतील आपल्याला खोबरं छान भाजून घेण्यासाठी. हळूहळू बघताय तुम्ही कलर चेंज होत जातो. कंटिन्यू खोबरं हलवत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे ते एकसारखं भाजलं जाईल आणि खाली लागणार सुद्धा नाही, करपणार नाही खोबरं. कलर बघा हळूहळू चेंज होतोय. असं थोडं एवढंच करायचं. खोबरं भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही कलर. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण पोहे भाजून घेऊया. पोहे आपल्याला फक्त थोडे भाजून घ्यायचे आहेत. पोहे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही. हे पहा आपले पोहे आता भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मी वेगळ्या प्लेटमध्ये काढलेत, कारण आपण आता ह्यांना थोडे बारीक हाताने कुस्करून किंवा मिक्सरमध्ये थोडं फिरून घालू शकतो. आता आपण कढईमध्ये थोडं तूप घालून घेऊया. तुपामध्ये थोडं लाडूचं सारण घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे गूळ टाकून मिक्स करून घेऊया, म्हणजे आपला गूळ छान मिक्स होईल. जास्त मेल्ट करायचा नाही आहे गूळ, थोडं फक्त मिक्स होईल एवढं गरम करायचं बस.
हे आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊ सर्व लाडूचं सामान. आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. मिश्रणामध्ये आपण पोह्याची पावडर केलेली आहे ती घालूया. पोहे चुरवून घेतलेले आहेत ते मिक्स छान करून घेऊया. 1 चमचा वेलची पूड घालून घेऊया. आणि अर्धा चमचा होईल एवढं जायफळ आपण याच्यामध्ये किसून घालू. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया. मिश्रण पूर्ण एकत्र झालं पाहिजे. गरम असेल तर पहिले चमच्याने मिक्स करा, मग हाताने सर्व मिक्स करून घ्या. तुम्हाला हवं तर मिक्सरमध्ये सुद्धा हे फिरवून घेऊ शकता मिश्रण, म्हणजे लाडू वळायला सोपं जाईल तुम्हाला. गूळ आपल्या सर्व ठिकाणी पसरलं पाहिजे असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण छान एकत्र झालेलं आहे. हे पहा, आपला गूळ छान मिक्स झालेला आहे याच्यामध्ये. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता पाहिजे तेवढं. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. हवं तर तुम्ही गरज लागली तर तूप वरून घालू शकता. हे पहा, छान वळले जातात आहेत लाडू. नक्की करून बघा आणि आवडले तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. जर तुम्ही पहिल्यांदा आपले व्हिडिओ बघत असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबचा आयकॉन दिसेल, त्यावर क्लिक करून लगेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपले येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही आपले कोणतेच व्हिडिओ मिस नाही करणार. थोडे लाडू मी वळून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला.
पाहिलं ना, फक्त 3 वाटी नाचणीच्या पिठामध्ये आपण हे पौष्टिक लाडू बनवले आहेत. एकदा तरी नक्की करून बघा आणि आवडले तर कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.